आता मी येऊन काही महिने झाले पुसदला आल्यानंतर मला खूप आनंद वाटला. जेव्हा मी पुसदला येतो तेव्हा वाटतात की आपल्या घरी आलो. मी जेव्हा ASP म्हणून जळगावला गेला होता आणि त्या दिवस पूर्ण मला आठवण येतात. म्हणजे एवढं चांगलं शहर आहे, म्हणजे एक सब डिव्हिजनसारखं शहर असं नाही, म्हणजे आपल्या एक जिल्ह्यासारखं शहर आहे. आपण बघितलं तरी एक मला वाटतं की जिल्हा केंद्रालय आहे यवतमाळच्या नंतर, आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये यवतमाळ शहराच्या नंतर पुसद हे शहर आहे, म्हणजे मोठा शहर आहे, संवेदनशील शहर आहे आणि सर्वांना हे माहिती आहे. आणि ऑलरेडी तुम्ही लोक पण चर्चा केले. पुढे आपल्याला 6 तारीखला रामनवमी आहे, त्याच्यानंतर महावीर जैन जयंती आहे, त्याच्यानंतर हनुमान जयंती आहे आणि त्याच्यानंतर आपला आंबेडकर जयंती आहे. म्हणजे पुढच्या ऑलमोस्ट एक 10 दिवस आपल्याला पूर्ण सणच्या वातावरण आहे. आणि आपला आता 2 दिवस पूर्वी आपला ईद पण झालेला आहे, सर्व शांतता पद्धतीने पार पडलेला आहे. त्याबद्दल मी सर्व पुसदकरांना, सर्व पुसदच्या सर्व गावकऱ्यांना मी खूप खूप अभिनंदन करतो आणि आभार बोलतो. आणि आता आपल्याला जो येणार आहे म्हणजे इमिडिएटली आपल्याकडे आहे रामनवमी आहे, त्याच्या रिलेटेड आता मी रूट पण पाहणी करून आलेला आहे ते यायच्या पूर्वी. आणि तुम्ही सर्वांना माहिती आहे ते जुने रूट आहे, म्हणजे जुने रूट आहे, ट्रेडिशनल पारंपरिक रूट आहे. आणि तुम्हाला हे पण माहिती आहे जो टायमिंग आपण इन जनरली पारंपरिक पद्धतीने जो टायमिंगला आपण चालू करतो त्या टायमिंगला चालू करून, आणि आपल्याला शासनकडे जो दिलेला टाइम आहे सर्वांना माहिती आहे, क्लिअर आहे, 10 वाजता बंद झाला पाहिजे. आणि जो पान टपरी आहे, ज्यूसवाला आहे, मी क्लिअरली सांगतो की कोणाला पण 10 वाजेनंतर परवानगी नाही, कारण काय माझ्याकडेही परवानगी मी देऊ शकत नाही, माझ्याकडे काही राईट नाहीये. तुम्ही सांगितल्यामुळे मी 10-11 वाजेपर्यंत 12 ते शासनातून जो आलेला आहे ते टाइमला अंमलबजावणी करणं माझी जिम्मेदारी आहे, म्हणजे पोलीस प्रशासनाची जिम्मेदारी आहे. आणि दुसरा मुद्दे म्हटले अतिक्रमण हटवण्याबद्दल, अतिक्रमण हटवण्याची जिम्मेदारी आहे हे नगरपालिकेचं आहे. मी क्लिअरली सांगतो, कोणी पण असेल तुम्ही नगरपालिकेच्या पुढे करा, आम्ही 100 लोकांना पण मी पोलीस लोकांना उभं करण्यासाठी आम्ही तयार आहे. पण जो डिपार्टमेंटचा जिम्मेदारी आहे त्या डिपार्टमेंट पुढाकार घेतला पाहिजे आणि आम्ही पूर्ण पोलीस प्रोटेक्शन देण्यासाठी तयार आहे. आणि जिथे जिथे अतिक्रमण आहे, अतिक्रमणच्यामुळे सर्वांना प्रॉब्लेम असतात. आपल्याला ट्रॅफिक जाम असतात, तुम्ही जसं सांगितलं जाताना येताना काही गाडी लागले, कट मारले, हे सर्वांना प्रॉब्लेम येतात. आणि जे सार्वजनिक ठिकाणी आहे सर्व सार्वजनिक लोकांच्यासाठी आहे. कोणी अतिक्रमण ठेवी त्यांच्या ढाबा आणि म्हणजे काही भांडी त्यांच्यासाठी नाही आहे. पण हे नंतरच्या गोष्ट आहे. आता तुम्ही पुढाकार घेऊन जो डिपार्टमेंट आहे त्या डिपार्टमेंटच्या सोबत आपण काम करून हे करू शकता. आणि मी इथं आले म्हणजे आपला रामनवमी खूप खूप सेन्सिटिव्ह आहे, संवेदनशील आहे. आणि आम्हाला माहिती आहे एक मोठा शोभायात्रासारख्या मिरवणूक आपल्याकडे निघणार आहे. उपस्थित सर्व समाजचे लोक आहे, सर्वांना माझी विनंती आहे, हे शहर आहे म्हणजे तुमच्या आहे. आम्ही सांगतो की आम्ही 2 वर्ष कोणी पण अधिकारी 2 वर्षासाठी येतात जातात, पण नेहमी राहणार आहे म्हणजे कायमस्वरूप राहणार आहे तुम्ही लोक आहात. कुठले काही घटना घडले ते आम्हाला माहिती आहे किती तकलीफ आहे. आम्ही आता नागपूरला बघितलेलं आहे किती परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण त्या काही एक दंगल झाल्यानंतर कशा होईल ते इमॅजिन केले तरी खूप आपल्याला अवघड म्हणजे खूप डेंजर वाटतात आणि सर्वांना ते प्रॉब्लेम होतात. म्हणजे तुम्ही 144 ऑर्डर काढून आपण कर्फ्यू इम्पोज केले, त्याच्यानंतर म्हणजे पूर्ण बंद होतात. म्हणजे जो विकतात त्यांना प्रॉब्लेम आहे, जो खरेदी करतात त्यांना प्रॉब्लेम आहे, आणि सर्व म्हणजे प्रॉपर्टी नुकसान होतात. म्हणजे सर्व लोकांना अगर काही एक महिना दंगल झाले सर्व लोकांना नुकसानी होतात आणि हे सर्वांना माहिती आहे. आपल्याला जिथे जिथे झाले तुम्ही तिथे विचार केले तरी ते सांगतात. त्यामुळे आपल्या घरी महिला असतात, आपल्या यात्रेमध्ये पण म्हणजे शोभायात्राला महिला असतात, मुलं असतात. एक आपलं एक सण म्हणजे एक आनंदाचा उत्सव आहे, तसंही हे पार पाडला पाहिजे. कुठल्या पण सिच्युएशनमध्ये एक पण छोटा म्हणजे मी सांगतो आपला पोलीस अधिकारी आणि अंमलदारला पण सांगतो, तुम्ही म्हणजे पेशन्स मेंटेन करायचे आहे. आपण लाठी घेऊन जायचे आहे, पण 99% ऑफ the people म्हणजे 99% पीपल आहे ते पोलीसच्या सोबत मदती करतात. जो 1% असतात ते म्हणजे दारू पिऊन आले, ज्यांच्यामुळे सर्वांना प्रॉब्लेम आहे, त्यांच्यासाठी आम्ही आहे. अदरवाईज 99साठी लोकांच्यासाठी तुम्ही स्वतः पोलीस सारखं काम केलं पाहिजे. तुम्ही स्वतः उभे राहून तुमच्या लोकांना म्हणजे जो स्वयंसेवक असतात आणि पोलीस मित्रासारखे असतात त्यांच्याकडून आपलं काम झालं पाहिजे. आम्ही तो आहे, पण कुठले पण आपल्याला पोलीसचा वापर झाले तसं नाही सिच्युएशन आलं नाही पाहिजे. आणि उपस्थित मी जेव्हा पण फील्डवर होता, मी कुठे पण असेल, माझा मत असा आहे तो जो बंदोबस्त ड्युटी करताना तुम्ही हे ड्युटी नाही आहे, तुम्ही पण आनंदमध्ये तुम्ही पण हे संचासोबत तुम्ही एन्जॉय करून पुढे गेला पाहिजे. तुम्ही पार्टिसिपेट केला. पोलिसांना तर केव्हा काय सण नाही आहे, काय फेस्टिवल नाही आहे, दर फेस्टिवलला आपण बाहेरही आहे, रस्त्यावरही आहे, तर आपल्याकडे सर्वांना पण फॅमिलीज आहे, मुलं आहे, मुली आहे, बायको आहे, तरी पण आपण ते सर्व सोडून तुमच्यासाठी आपल्या रस्त्यावर येतात. म्हणजे तुम्ही पण हे पण विचार केला पाहिजे, कशामुळे येतात हे, म्हणजे तुमच्यासाठी येतात. आपला शहर सुरक्षित राहिला पाहिजे आणि काय पण घटना घडल्या नाही पाहिजे, पण पोलीस आहे. आणि मी हे सांगतो की कोणत्या पण सिच्युएशनमध्ये कोणी पण कायदा तुमच्या हातात घ्यायचा नाही. आता आम्ही बघितले तरी सोशल मीडिया एक व्हायरस सारखा झालेला आहे. आपल्या हे सर्वांना जेव्हापासून हे मोबाईल, स्मार्ट मोबाईल आले, त्याच्यानंतर सोशल मीडिया आले, हे म्हणजे उपयोगच्या पेक्षा दुरुपयोग जास्त होतात, मिसयूज जास्त होतात आणि त्यांच्यामुळे किती लोकांना प्रॉब्लेम असतात. कोणी कुठे बसून काही पोस्ट टाकले, कमेंट टाकले आणि काही व्हॉट्सअप स्टेटस ठेवले, ते स्वतः पोस्ट टाकले का आणि कुठून ते आले का आपल्याला माहिती नाही, आणि कोणी फेक आयडी तयार करून टाकले का आपल्याला माहिती नाही, पण काही टाकले माझ्या समाजाबद्दल आणि माझ्याबद्दल हे म्हणून 100 लोक जमा होतात, एक तणाव निर्माण होतात. त्यामुळे उपस्थित पहिले सर्व लोकांना मला विनंती आहे, तुम्हाला पण एक मुला मुली असेल, तुमच्या नातेवाईकला, तुमच्या भाईला, बहिणीला, पहिले आपला जो नवीन पिढी आहे, जो 15 वर्षाच्या नंतर ज्यांच्याकडे मोबाईल आहे पण त्यांना माहिती कायद्याच्या बद्दल माहिती नाही, त्यांना सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे सामाजिक स्पृहाच्या बद्दल माहिती नाही, ते लोकांना मार्गदर्शन करणं आपल्या सर्वांची जिम्मेदारी आहे. तुम्ही सर्व लोक आपल्या पुसदच्या एक म्हणजे काय म्हणतात आपण जिम्मेदार लोक आहे, त्यामुळे आपल्या सर्वांची जिम्मेदारी आहे की आपला जो 15 ज्यांच्याकडे स्मार्ट मोबाईल आहे, फोन आहे, म्हणजे त्यांना वाटतं मी काय पण टाकू, मला काही होणार नाही, पण त्यांना माहिती नाही आहे, ज्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाल्यानंतर माहिती पडतात कायदा किती स्ट्रिक्ट आहे. गुन्हा दाखल झाले, अटक झाले, त्याच्यानंतर फिर ते नोकरीसाठी कुठे गेले, ते नोकरी भेटत नाही. आता सर्व आम्ही आता बघितले ऑपरेशन प्रस्थान दरम्यान आम्ही पण रोजगार मेळावा ठेवला होता. कमीत कमी तर 8,000 लोकांच्या अप्लिकेशन आले चारित्र्य पडताळणीसाठी. कारण काय, 8,000 लोक पार्टिसिपेशन केले आणि सर्व प्रायव्हेट असेल, खाजगी असेल, शासकीय कंपनी असेल, सर्व लोक आता एक चारित्र्य पडताळणी केल्यानंतर ते नोकरीवर घेतात आहे. ज्यांच्या विरुद्ध गुन्हा आहे ते बोलतात की भाई हे काहीतरी डेंजर आहे, काही पण गुन्हा असेल, क्रिमिनल हिस्ट्री एक वेळेला आले, त्यांना वाटतं की आम्ही याला नोकरीला घ्यायचे नाहीये. आता तुम्ही कंपनीला बाजूच्या बघा, तुम्ही त्यांना वाटतात की मी एक गुन्हेगारांना कशाला घ्यायचे आहे आणि मला इकडे येऊन काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट करू शकतात म्हणून त्यांना वाटतं. त्यामुळे अशा सर्व लोक गुन्हेगारी नाहीये, ज्यांना माहिती नाहीये ते इनोसंट असू शकतात. इमोशन मध्ये काही पोस्ट टाकले फेसबुकला, इंस्टाग्रामला, व्हॉट्सअपला, इमोशन मध्ये काही नाही, ते टाकले तरी त्याच्यानंतर गुन्हा दाखल होईल आणि कारवाई होईल. त्यामुळे आपण उपस्थित सर्वांना विनंती आहे, पहिले तुम्ही त्यांना मार्गदर्शन करा. दुसरा मुद्दा आहे, कोणीतरी टाकलेलं असेल, आता पुढच्या स्टेप काय करायचे आहे, पहिले तुम्ही पोलिसांच्या निदर्शन आणायचे आहे आणि कुठल्या पण सिच्युएशनमध्ये आपण 100 लोक 500 लोक जमा होऊन हे तणाव निर्माण करायचे गरज नाही. आपल्या समोर आले, आपल्या निदर्शन आले, कोणी तक्रार देण्यासाठी तयार असेल आम्ही कारवाई करण्यासाठी तयार आहे. That is clear. म्हणजे पोलीस केव्हा पण बॅकफुटवर जाणार आहे, कोणी पण असेल काही आक्षेपार्ह पोस्ट टाकले, कमेंट टाकले, नक्की आम्ही कारवाई करणार आहे. याच्यामध्ये काही हे नाहीये, काही कॉम्प्रोमाइज नाहीये. कारण काय आहे, जो टाकतात त्यांना माहिती असला पाहिजे तुमच्या पोस्टमुळे आणि तुमच्या कमेंटमुळे किती कॉन्सिक्वेन्सेस होऊ शकतात त्यांना माहिती असला पाहिजे. तर पहिले जो नवीन लोकांना मार्गदर्शन करायचे आहे आणि उपस्थित लोक जो लोक जमा व्हायचे खरंच गरज नाही, तुम्ही पोलीसला येऊन आपल्याला तक्रार द्या. पोलीस तो आपल्या पुसदमध्ये मी आतापर्यंत बघितलेले आहे, आपला पूर्ण जिल्हापैकी पुसदच्या जो रिस्पॉन्स टाइम आहे खूप खूप फास्ट आहे. जसा घटना घडले तसा आपला लोक ऑफिसर आणि आपला अंमलदार पोहोचतात आणि कारवाई करतात, म्हणजे फास्ट रिस्पॉन्स आहे. त्यामुळे असं नाही की पोलीस टाळटाळ करतात, गुन्हा दाखल करत नाही, हे नाही, तसं केव्हा पण नाही. आम्ही खूप फास्टली रिस्पॉन्स करतो आणि खूप फास्टली आम्ही दखल घेऊन गुन्हा दाखल करतो. आपला म्हणजे माझ्या विनंती आहे तुमच्याकडून ही की तुमच्या शहर असल्यामुळे कुठल्या पण सिच्युएशनमध्ये तुम्ही असेल, म्हणजे तुम्ही म्हणजे उपस्थित लोक नाहीये, जो चांगले लोक इथे बसलेले आहे, जो समजदार लोक इथे बसलेले आहे, पण जो लोक आहे इथे बसले नाहीये, घरी आहे आणि काही कामवर आहे, ज्यांना मार्गदर्शन करायचे आहे हे तुमच्या जिम्मेदारी आहे. अगर तुमच्या खाली एक 10 लोक असेल, 100 लोक असेल, 1000 लोक असेल, जसं आम्ही दर पोलीस बंदोबस्तच्या वेळेला जेव्हा आपल्या लोक बाहेर जातात आम्ही ब्रीफिंग करतो, सर्वांना सांगतो, म्हणजे तुम्ही काय पण आक्षेपार्ह काही बोलायचे नाही, काही वागायचे नाही, सर्वांच्या सोबत चांगल्या पद्धतीने वागायचे आहे आणि पेशन्स मेंटेन करायचे आहे. कुठले पण तुम्हाला तुमच्या समोर आले आम्ही वरिष्ठांना सांगायचे, हे सर्वांना सांगतो आम्ही. तसं तुम्ही पण तुमच्या लोकांना ब्रीफिंग केलं पाहिजे. अदरवाईज प्रॉब्लेम आहे की जो गेला म्हणजे जो 5-10 वर्षामध्ये जो नवीन लोक आलेले आहेत त्यांना माहिती नाही. असं कोणी सांगितलं म्हणजे असं जो नवीन पिढीला आहे थोडा असहन जास्त आहे, म्हणजे सहन नाहीये, ते करणार आहे, त्यांना सांगायची जिम्मेदारी आपल्या सर्वांची आहे. आणि आपल्या पुसद शहरमध्ये सर्वांना माहिती आहे, पूर्ण शहर CCTV कव्हरेजमध्ये आहे आणि आपण ड्रोन्स पण वापर करणार आहे. आणि त्यामुळे कुठल्या पण ठिकाणी कोणी काय केले कुठले तरी ते भेटणारे आहे, असं नाही की मी काय केले, मी पडून गेले, तसं काही सिच्युएशन नाही. तो हे पण आहे की आपल्याकडे शासनाने भरपूर यंत्रणा दिलेल्या आहे.
टेक्नॉलॉजी आपल्याकडे पण आहे. टेक्नॉलॉजी वापर करून आपण कोणी पण आपला कायदा व सुव्यवस्था भंग करण्यासाठी प्रयत्न केले आणि भंग केले त्यांना आम्ही सोडणार नाहीये. आणि माझ्या उपस्थित सर्व वाल्यांना पण विनंती आहे, तीन मुद्दा आहे. एक, आक्षेपार्ह गाणं लावायचे नाहीये आणि आक्षेपार्ह ते एक डेकोरेशन पण करायचे नाही आणि आक्षेपार्ह बॅनर्स लावायचे नाही. म्हणजे आता आपण सर्वांना सांगतो, सोशल मीडियामध्ये तुम्ही टाकू नका, पण बाहेर पण आपण तुम्ही जेव्हा तुमच्या गाडी जातात, ते गाडीला असेल, कुठेतरी आपण चौकीला असेल, जेव्हा बॅनर्स लावले, काय पण केले, डेकोरेशन केले, म्हणजे तुम्ही सर्वांच्या थोडा मनाच्या बद्दल, सर्वांच्या एक बार विचार, पूर्ण शहरच्या बद्दल विचार करून तुम्ही करा. आणि जो समोरच्या पार्टी ज्यांना वाटतात की आक्षेपार्ह आहे, कायदा तुमच्या हातात न घेता पोलीसला तुम्ही कळवा आणि आम्ही नक्की कारवाई करणार आहे. आणि आता आपण भरपूर चर्चा केलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त काही महापुरुषाबद्दल काही आक्षेपार्ह पोस्ट टाकतात, ते महापुरुष म्हणून नाववरही आहे. ते महापुरुष म्हणजे कोणी पण, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल आणि बाकी कोणी पण असेल, हे सर्वांच्यासाठी महापुरुष आहे. ते फक्त एक समाजसाठी, एक आदमीसाठी नाहीये. ज्यांच्यामुळे समाजमध्ये भरपूर एक चेंजेस, एक रिफॉर्म्स आणलेला आहे आणि सर्वांना काहीतरी कुठले तरी एक फायदा मिळालेला आहे आणि सर्व समाज पुढे जाण्यासाठी, अगर प्रगतीवर जाण्यासाठी ते लोक प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे इमोशनमध्ये कोणत्या पण महापुरुषाबद्दल आक्षेपार्ह पोस्ट टाकले हे गुन्हेही असतात, पण कारवाई पण होतात. हे त्यामुळे तुमच्या सर्वांच्या मार्फतून, तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मी विनंती करतो की तुम्ही पहिले नवीन पिढीला मार्गदर्शन करा आणि येणारे आपला म्हणजे इमिडिएट जो रामनवमी आहे ते शांतता पद्धतीने पार पाडण्यासाठी तुमच्याकडून जेवढं पण म्हणजे मंडळीसारखं जेवढं पण आहे आपला शोभायात्रा काढतात, तुम्ही एक स्वयंसेवक लोकांना उभे करावा आणि आपल्या सोबतच्या सोबत कोऑर्डिनेशन करावा.